जगन्नाथपुरी मंदिर हे भारतातील ओडिशा राज्यातील पुरी शहरात असलेले एक प्रमुख हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भगवान जगन्नाथ, श्रीकृष्णाचे एक रूप, त्यांचे मोठे भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांना समर्पित आहे. हे मंदिर हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक मानले जाते, जे की बद्रीनाथ, द्वारका, रामेश्वरम आणि पुरी असे आहे. या मंदिराचा इतिहास, वास्तुकला आणि धार्मिक महत्त्व यामुळे ते जगभरात प्रसिद्ध आहे. चला, या मंदिराचा इतिहासाचा आढावा घेऊया. जगन्नाथ मंदिराचा इतिहास सुमारे 1200 वर्षांहून अधिक जुना आहे. पौराणिक कथांनुसार हे मंदिर मूळतः सत्ययुगातील राजा इंद्रद्युम्न यांनी बांधले होते. असे मानले जाते की भगवान विष्णूंनी राजा इंद्रद्युम्न यांना स्वप्नात दर्शन देऊन समुद्रकिनाऱ्यावर आलेल्या एका पवित्र लाकडापासून मूर्ती बनवून मंदिर बांधण्याचे आदेश दिले होते. या लाकडाला दिव्य दारू असेही म्हणतात. याचा अर्थ दैवी लाकूड आहे. या लाकडापासून भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती बनवण्यात आल्या. मात्र या मूर्ती पूर्ण होण्यापूर्वीच एका चमत्कारामुळे त्या अधुऱ्या राहिल्या आणि आजही तशाच पूजल्या जातात. वर्तमान मंदिराचे बांधकाम 12व्या शतकात पूर्व गंगवंशाचे राजा अनंतवर्मन चोडगंग देव यांनी सुरू केले. त्यांनी मंदिराचा पाया घातला आणि मुख्य संरचना उभारली. या काळात ओडिशामध्ये गंगवंशाचे शासन होते, ज्यांनी कला, संस्कृती आणि धर्माला प्रोत्साहन दिले. मंदिराचे बांधकाम पूर्ण होण्यास अनेक वर्षे लागली आणि नंतरच्या राजांनी त्यात सुधारणा केल्या. 13व्या शतकात गजपती राजवंशाच्या काळात मंदिराला अधिक भव्य रूप प्राप्त झाले. मंदिराच्या इतिहासात अनेक आक्रमणे आणि लुटमारी झाल्याच्या नोंदी आहे. 16व्या आणि 17व्या शतकात मुस्लिम आक्रमकांनी मंदिरावर हल्ले केले, परंतु प्रत्येक वेळी मंदिरातील मूर्ती सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांचे रक्षण करण्यात आले. 18व्या शतकात मराठ्यांनी पुरीवर नियंत्रण मिळवले आणि मंदिराच्या व्यवस्थापनात सुधारणा केल्या. 1803मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने पुरीवर कब्जा केला आणि मंदिरावर कर लादले, परंतु स्थानिक गजपती राजांचा धार्मिक प्रभाव कायम राहिला. मंदिराची वास्तुकला. जगन्नाथ मंदिर हे ओडिशा वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिर परिसर सुमारे 4 लाख चौरस फूट क्षेत्रात पसरलेले आहे आणि त्याला दोन भिंतींनी वेढले आहे. मेघनाथ पाचेरी ही बाहेरील भिंत 20 फूट उंच आहे. कूर्मबेदा ही आतील भिंत मुख्य मंदिराला संरक्षण देते. मंदिरात चार मुख्य भाग आहे. विमान, येथे मुख्य गर्भगृह आहे, जेथे मूर्ती ठेवल्या आहेत. जगमोहन, सभामंडप जेथे भक्त प्रार्थना करतात. नटमंदिर, नृत्यांसाठी वापरले जाणारे ठिकाण. भोगमंडप, प्रसाद तयार करण्याची जागा. मंदिराच्या शिखरावर एक चक्र आहे, ज्याला नीलचक्र म्हणतात. मंदिराच्या प्रवेशद्वारावर अरुण स्तंभ नावाचा 16 बाजूंचा खांब आहे, जो मूळतः कोणार्क मंदिरातून आणला गेला होता.
मंदिराचा चार प्रवेशद्वार आहे: सिंहद्वार, अश्वद्वार, व्याघ्रद्वार आणि हस्तिद्वार. जगन्नाथ मंदिराच्या प्रथा वैष्णव, शैव आणि शाक्त परंपरांचे मिश्रण दर्शवतात. येथील मूर्ती लाकडापासून बनलेल्या असून त्या दर 12 किंवा 19 वर्षांनी बदलवल्या जातात. ही प्रक्रिया नवकळेवर म्हणून ओळखली जाते, जिथे जुने शरीर सोडून नवीन मूर्ती स्थापित केल्या जातात. मंदिरात सर्वात प्रसिद्ध उत्सव म्हणजे रथयात्रा. दरवर्षी आषाढ महिन्यात ही यात्रा आयोजित केली जाते. यावेळी भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांना भव्य रथांमध्ये बसवून गुंडीचा मंदिरापर्यंत नेले जाते. हा उत्सव लाखो भाविकांना आकर्षित करतो. मंदिराची स्वयंपाकघर ही जगातील सर्वात मोठ्या स्वयंपाकघरांपैकी एक आहे, जेथे दररोज 56 प्रकारचे भोग तयार केले जातात, जे हजारो भाविकांना वाटले जातात. जगन्नाथ मंदिर अनेक रहस्यांनी वेढलेले आहे. मंदिराच्या शिखरावरील ध्वज नेहमी वाऱ्याच्या उलट्या दिशेने फडकते. मंदिरावरून कोणतीही पक्षी किंवा विमान उडत नाही. मंदिरात प्रवेश केल्यावर समुद्राचा आवाज ऐकू येत नाही, जो बाहेर स्पष्ट ऐकू येतो. मूर्ती अधुऱ्या असूनही त्यांची पूजा होते, ज्यामागील कारण आजही रहस्यमयी आहे. 1975मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने मंदिराच्या संरचनेची दुरुस्ती केली. 2024मध्ये मंदिराच्या रत्नभंडारांची खजिना 46 वर्षांनंतर पुन्हा तपासणी झाली, जिथे मौल्यवान दागिने आणि संपत्ती ठेवली आहे. ओडिशा सरकारने मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी श्री मंदिर परिक्रमा प्रकल्प हाती घेतला. जगन्नाथ मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. येथे वैष्णव संत रामानुजाचार्य, मध्वाचार्य, चैतन्य महाप्रभू यासारख्या महान संतांनी भेट दिली होती. आदी शंकराचार्य येथे गोवर्धन मठाची स्थापना केली, जे आजही चार प्रमुख मठांपैकी एक आहे. जगन्नाथ मंदिर हे भक्ती, कला आणि इतिहासाचा संगम आहे. हे मंदिर आजही आपल्या रहस्यमयी आकर्षणाने आणि भव्यतेने भाविकांना आणि अभ्यासकांना आश्चर्यचकित करते.